नमस्कार, माझे नाव साक्षी दिलीप खोपडे, राहणार नांदगाव, तालुका भोर, जिल्हा पुणे. समस्त विश्वाचे विघ्न हरणारा, सुख करता दुःख हरता गणरायाला नमन करून एकत्रित कुटुंबातील सर्व सदस्यांमुळे दरवर्षी विविध प्रकारचे देखावे सादर करण्याची परंपरा याही वर्षी कायम ठेवत 21व्या शतकात लोप पावत चाललेली एकत्र कुटुंब पद्धती वाडा संस्कृतीचे दर्शन देखाव्याद्वारे सादर करीत आहोत. पुण्याला संस्कृतीचा ऐतिहासिक वारसा लाभलेला आहे. पुणे हे प्रसिद्ध आहे ऐतिहासिक पुणेरी वास्तूसाठी. अशा एका जुन्या पुणेरी वाड्यात आपण प्रवेश करत आहोत. प्रवेश करताच आपण पाहतो ते अस्सल पुणेरी पाटी. आत आल्यावर आपण दर्शन करतो ते चौकातील तुळशी वृंदावनाचे. माहेरी आलेली गौराई आपल्या तुळशीची पूजा करताना दिसते, तरी दुसरी गौराई लोणी काढत आहे. चौकात आपण दगडी जाते सुद्धा पाहू शकतो. सदर चौकात आपल्याला कंदील, धान्याची पोती तसेच दिव्यांची आणि फुलांची आरास केलेली आहे. पायऱ्यांवरून पुढे जाताच आपण दर्शन करतो ते शंखधारी गौरीवर्ण गणपती बाप्पांचे. बाप्पाच्या मागील बाजूस मुख्य द्वार आहे. दाराच्या दोन्ही बाजूला देवळ्या पाहू शकतो. भिंतींना गेरूचा रंग दिलेला असून त्यावर वारली नक्षीकाम केलेले आहे. संपूर्ण देखावा हा टाकाऊपासून टिकाऊ असून पुठ्ठ्यांचा वापर करून बनवलेला.